श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1874व्या भागाचं पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण प्रतिपदा, गुरुवार, दिनांक 12 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. दक्षिणाम्नाय श्री शृंगेरी पीठाधीश जगद्गुरु महासन्निधानम परमपूज्य श्री भारती तीर्थ महास्वामी यांनी श्री क्षेत्र वेदांत नगर येथे दिनांक 5/7/1992 रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं पठण सुरू आहे. हा आशीर्वाद हिंदीमध्ये आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून महास्वामी जगद्गुरु पुढे म्हणतात, हम एक श्लोक कहते हैं सभी पूजाओं के अंत में, यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपा पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वंदे तमच्युतम. हम पूजा करते हैं, हम हवन करते हैं या याग करते हैं, लेकिन वहां जो जो हम कर रहे हैं वो सब अच्छी तरह ही कर रहे हैं, इसे कोई भी कह नहीं सकता. बीच में बहुत ही त्रुटियां आती हैं. मंत्र में या तंत्र में या करने में बहुत ही त्रुटियां आती ही रहती हैं. उन सारी त्रुटियों का परिहार क्या, जो कुछ भी काम है वो पूर्ण रूप से संपूर्ण कोई कर नहीं सकता है. बीच में त्रुटियां आ गई हैं, उन त्रुटियों का क्या प्रायश्चित्त है? नहीं, उन त्रुटियों का प्रायश्चित्त हम ढूंढ नहीं सकते. सभी के लिए एकमात्र जो प्रायश्चित्त है भगवान का नामस्मरण. जो कुछ भी त्रुटियां आई होगी मंत्र के उच्चारण में या करने के विधान में, जो कुछ भी त्रुटि आई होगी उसका एकमात्र प्रायश्चित्त है भगवान का नामस्मरण. उस भगवान के नामस्मरण से वे त्रुटियां तुरंत दूर हो जाएगी. न्यूनम संपूर्णताम याति सद्यो वंदे तमच्युतम. तुरंत ही वो न्यूनता संपूर्णता हो जाएगी. इसलिए वैसी महिमा है भगवान के नाम की. इसलिए भगवान का नामस्मरण हम सभी को बहुत आवश्यक है. इसलिए अब क्या निर्णय हो गया, सारे आदमी अपने जीवन में यदि सुख चाहते हैं तो धर्म का आचरण कर सकते हैं. अपनी अपनी योग्यता के अनुसार इसको जो योग्यता है उसके अनुसार ही उसको धर्माचरण करना चाहिए। यदि वैसा नहीं करेगा तो उसे अच्छा फल आएगा नहीं। और सारे धर्मों में भगवान का नामस्मरण बहुत ही विशिष्ट है, इसलिए उसको कोई भी नहीं भूले। भगवत नाम का बहुत ही महिमा प्रतिपादित है, इसलिए भगवत नामस्मरण सभी लोगों को आवश्यक है। सारे व्याख्यान का सारांश बता रहा हूँ। वैसे जो रहेंगे अपना जीवन जो धर्म में बिताएंगे वे ही तो कृतार्थ होंगे, उनको ही और भी उत्तम जन्म आगे आएगा और उनका ही जन्म कृतकृत्य होगा। वे ही आदर्श बनाएंगे दूसरे को। सभी लोग ये विशेष ध्यान में रखकर ऐसा ही अपना जीवन पवित्र और धार्मिक बनाकर भगवान की असीम कृपा के पात्र बने। मैं इन शब्दों के साथ अपना व्याख्यान समाप्त कर रहा हूं। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1995 मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज, भाग 33. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. यंदाच्या वर्षी येथे मुंबईत दर्शनासाठी खूप माणसं येतील हे गेल्या वर्षी तुम्हाला सांगितल्याचे स्मरत असेलच.
कितीही महाराज बुवा या भूमीवर निर्माण झाले तरी ते या ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या व्यक्तीच्या समोर फिकेच पडत असतात.
मी हे काही माझा मोठेपणा म्हणून सांगत नाही, तसेच मला इतर कोणाबद्दलही बिलकुल द्वेष वाटत नाही. या अध्यात्माच्या क्षेत्रात प्रत्येक अधिकारी पुरुषाला त्याच्या दर्जाप्रमाणे मान मिळतच असतो. हे पूर्वीपासूनच चालत आले आहे. जी माणसे अशा व्यक्तींना त्यांच्या दर्जाप्रमाणे मान देत नाहीत त्यांना ईश्वरी शक्ती नित्य शासन करीत असते. तुम्ही सर्वांनी आतापर्यंत या शक्तीचे विविध चांगले अनुभव स्वतःच्या बाबतीत व इतरांच्याही बाबतीत पाहिले असतीलच.
परंतु याच्या पुढचा माझ्या बाबतीत जो काळ येणार आहे तो अतिशय चैतन्यमय येणार आहे.
या काळात या देहाला ईश्वरी रूप, ईश्वरी शक्ती प्राप्त झालेली असेल म्हणून अशा शक्तीवर व व्यक्तीवर जी माणसे तुमच्या अवतीभोवतीची किंवा दूरचीही टीका करतील त्यांना अतिशय कडक शासन होईल हे लक्षात ठेवा. हे होऊ नये असे मलाही वाटते, परंतु ते आता माझ्या हातात राहिलेले नाही. ईश्वरी शक्तीच अशा अतिशहाण्या आगाऊ माणसांना शिक्षा देणारच आहे. माणसे परिस्थितीने स्वतःला शहाणी समजतात व त्यामुळेच त्यांच्या हातून असे गुन्हे घडत असतात. तुम्ही या गोष्टी समाजात व्यवस्थित सांगू शकला पाहिजेत.
तुम्हाला तुमच्या गुरूंचे योग्यपणे वर्णन, महत्त्व, त्यांचे अधिकार सांगता यायलाच पाहिजेत, तरच काही प्रमाणात माणसे असे गैर वागण्यापासून दूर होतील. ह्या गोष्टी एक प्रकारे ज्याच्या त्याच्या जसा दैवाचा भाग असतो तशाच घडत जातात. या पुढील काळात ईश्वरी शक्तीच कार्यरत होऊन सर्व कार्य तुमच्याकडून करून घेणार आहे. तुम्ही सर्वांनी तुमच्या पद्धतीप्रमाणे ईश्वराची सेवा अखंडपणे चालू ठेवा, तरच ती ईश्वरी शक्ती तुम्हाला नित्य सहाय्य करील. श्री टेंबेस्वामींच्या नंतर आजपर्यंत तशी कोणीही तेवढी अधिकारी व्यक्ती मधल्या काळात येथे अवतीर्ण न झाल्यानेच या काळात अनंत ढोंगी व्यक्ती महाराज बुवा होऊन गेल्या आहेत व त्यामुळे या मार्गात सध्याच्या काळात सर्वसामान्यांचा विश्वास, श्रद्धा राहिलेला दिसून येत नाही. हळूहळू काळ बदलत जाईल व सर्व स्थानिक व परदेशातील माणसांचा लोंढा या चरणांपाशी येणार आहे. यंदा महाराष्ट्रीयन समाजच दर्शनाला जास्त दिसला म्हणून शांत वातावरण तुमच्या समोर दिसले. पुढील वर्षी जर ईश्वरी शक्तीने माझी शारीरिक अवस्था चांगली ठेवली तर मी येथे मुंबईला निश्चितच तुमच्यासाठी येईन व जर तसे खरंच आलो तर त्या काळात येथे पंजाबी, सिंधी व इतर जातीय तसेच इतर धर्मीयही येथे तुम्हाला आलेले दिसतील. तेव्हा परिस्थिती अशी शांत राहणार नाही. ती माणसे आली की तुम्हाला त्यांना आवरायला देखील खरोखरच कठीण होऊन जाईल. दर्शनाच्या वेळा ठरल्या तरी त्या कमीच पडतील. तेव्हा एवढी गर्दी येथे होऊन जाईल की तुम्हाला उत्तम व कडक शिस्तीच्या कार्यकर्त्यांची गरज निश्चितच जाणवेल. मलाही पुढील काळात बहुधा संरक्षणातच राहावे लागेल असे दिसत आहे. मला दूरदृष्टी असल्यानेच या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. ईश्वरी अनुभूती मला लाभली असल्याने तिच्या सामर्थ्यामुळे मी सर्व शास्त्रे जाणू लागलो आहे. मला कोणीही येऊन हे शिकवलेले नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.